बघा कुठलीही कुठले संघर्षातून कुठलेही गुन्हे दाखल होतात एकमेकावरती आरोप प्रत्यारोप होतात आणि गुन्हे दाखल होतात अंतिम निर्णय तो न्यायालयाकडे असतो तोपर्यंत अनेक गुन्ह्यांवरती पॉलिटिकल अँगलने विचार केला जातो परंतु बावन गुणी साहेबांचा मोठेपणा आहे की त्यांनी त्यामध्ये स्पष्टीकरण दिला आणि त्यामध्ये मला दिलासा दिला त्याबद्दल त्यांचं अभिनंदन नाही विरोध करण्याचं काही कारण नाही पण राजकारणात अशा गोष्टी होत असतात आणि फार ते मनावर लावून घ्यायचं नसतं सध्या तर सध्या म्हणजे संचारमुक्त आहे ना मी सध्या म्हणजे भार डोक्यावरचा गेला आहे आणि घेईल ना माझ्याकडे आठ तारखेला लग्न सोळा आहे माझ्या साडूच्या मुलीचं लग्न आहे तो सोळा संपल्यानंतर निर्णयापर्यंत येऊ तो मार्ग भाजपकडे असेल येणारा काळच सांगेल तुम्हाला जो बाबा आहे तो आपला काय आपली काय तुमार ती एक स्वतंत्र संघटना आहे त्याचं रजिस्ट्रेशन रे, हे कामगार न्यायालयातनं झालेलं आहे आणि कामगार आयुक्तांकडनं ते रजिस्ट्रेशन झालेलं आहे ट्रेड युनियन म्हणून ती ब्याण्णव साली अस्तित्वात अस्थिरव आलेली आहे आणि त्यामध्ये सत्तावीसशे कामगार युनियनमध्ये सभासद आहेत जनरल बोर्डाची मान्यता मिळाल्यानंतर अध्यक्षांची निवड होते आणि ते अध्यक्षांची निवड पाच वर्षासाठी असते अशी घटनेमध्ये तरतूद आहे पाच वर्षानंतर परत जनरल बोर्ड घ्यायचा आणि परत दुसरा अध्यक्ष निर्माण करायचा किंवा नेमायचा ही घटनेतली तरतूद आहे त्यामुळे शिवसेनाचा शिवसेनेची अंगीकृत संघटना म्हणून किंवा संलग्न संघटना म्हणून अशी ह्या संघटनेचा जन्म झालेला नाही ही स्वतंत्र संघटना आहे त्याचा जन्म ब्याण्णव साली राहिलेला आहे आणि ते कामगार न्यायालयाने मान्यता दिलेली आहे आणि माझी पाच वर्षासाठी आणि संस्थापक अध्यक्ष म्हणून आदरणीय गोलप नाना आहेत गोलप नानांनी जर सांगितलं किंवा तुम्ही ह्या पदाचा राजीनामा द्या तरच ते शक्य आहे कोणालाही घेणं अन्यता नाही एन न्यूज साठी रोहनदानी नाशिक